नमस्कार, मी कीर्ती घाग. लय भारीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पालघरमधून एक धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी समोर आली. स्त्रियांवर आणि पालकांवरील अत्याचारात दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. लैंगिक छळाच्या कित्येक घटना रोज समोर येत आहेत. तर ही घटना आहे महाराष्ट्रातील palghar जिल्ह्यातील. एका 17 वर्षीय तरुणीला जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडून गरोदर करण्यात आले आणि त्यातून जन्मलेल्या बालकांना विकल्याची ही घटना आहे. आणि त्यातील धक्कादायक बाब अशी की ह्या मुलीशी हे कृत्य करणारे कोणी दूरचे किंवा अनोळखी नसून तिचेच आई-वडील या घटनेतील मुख्य आरोपी आहेत. ही घटना नेमकी काय आहे, जरा तपशिलात पाहूया. एका 17 वर्षीय तरुणीने दुसऱ्या धर्मातील 23 वर्षीय तरुणाशी मैत्री करून त्याच्याशी शारीरिक संबंध ठेवले. जेव्हा तिच्या आई-वडिलांना ती गरोदर असल्याचं कळलं तेव्हापासून तिच्या आयुष्यात अडचणी वाढल्या. शाळेचे मुख्याध्यापक, 2 महिला डॉक्टर, एक सामाजिक कार्यकर्ता, एक वकील अशा उच्च स्तरावर कार्यरत असलेल्या लोकांसोबत मिळून त्या मुलीच्या बाळाला विकण्याचा कट रचला गेला. तिच्या पालकांसह या कारस्थानात भागीदार असणाऱ्यांनी तिला पुन्हा गरोदर राहण्यास भाग पाडून तिच्या नवजात मुलाला विकलं. 2021मध्ये त्या मुलीचे प्रियकरासोबत शारीरिक संबंध असल्याचे तिच्या पालकांना समजलं. तिच्या पालकांनी शाळेचे मुख्याध्यापक आणि सामाजिक कार्यकर्त्यांची मदत घेऊन नियमित तपासणी आणि प्रसूतीसाठी तिला खाजगी रुग्णालयात दाखल केले. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार तिच्या गरोदरपणात तिचे आई-वडील मुंबईत एका ठिकाणी तिला घेऊन गेले, जिथे वकिलाने तिला काही कागदपत्रांवर सही करायला सांगितली. 24 सप्टेंबर 2021ला तिने एका मुलीला जन्म दिला. जन्माच्या दुसऱ्याच दिवशी तिला सामाजिक कार्यकर्त्यांकडे सोपवण्यात आले. या सर्व कटकारस्थानाची जाणीव होताच मुलीने पोलिसात जाऊन तक्रार नोंदवली की 2 वेगवेगळ्या पुरुषांसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडून तिला सलग दोनदा गरोदर राहण्यास भाग पाडलं गेलं आणि तिच्या नवजात बालकांना विकण्यात आलं. तिच्या आई-वडिलांनी आणि काकांनी प्रत्येक 1.5 लाख रुपये घेतल्याचे आरोप मुलीने केला आहे. तसेच उर्वरित 1 लाख सामाजिक कार्यकर्त्यांसह इतर साथीदारांनी विभागून घेतले आणि आता सर्व गुन्हेगारांना पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा केसेसमध्ये पॉस्को कायदा हा मुख्य भूमिका बजावतो. तर काय आहे हा पॉस्को कायदा, आपण जाणून घेऊयात. पॉस्को कायदा म्हणजेच लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण करणारा कायदा. हा बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण करण्यासाठी आणि अशा घटनातील गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी भारत सरकारने 2012 साली तयार केलेला कायदा आहे.
पॉस्को हे Protection of Children from Sexual ऑफेन्सचे लघुरूप आहे. लैंगिक अत्याचार, लैंगिक छळ आणि पॉर्नोग्राफीच्या गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण करण्यासाठी आणि अशा गुन्ह्यांच्या खटल्यासाठी त्यांच्याशी संबंधित किंवा अनुषंगिक प्रकरणांसाठी विशेष न्यायालये स्थापन करण्याची तरतूद करणारा कायदा म्हणजे पॉस्को. या कायद्यात 9 अध्याय आणि 46 कलमे आहेत. फौजदारी न्यायव्यवस्थेच्या प्रवासादरम्यान पॉस्को प्रकरणाची प्राथमिक सुनावणी आरोप निश्चित करणे, पुरावे आणि युक्तिवाद यासह विविध टप्प्यातून जातो. बाल शोषणाच्या घटनांमध्ये उत्तर प्रदेशात सर्वाधिक वाढ होत आहे. NCRBच्या ताज्या अहवालानुसार राज्यात दररोज सरासरी 22 प्रकरणे नोंदवली जातात. देशभरात यूपीमध्ये 2022मध्ये सर्वाधिक म्हणजेच 8151 घटनांसह पॉस्को प्रकरणे नोंदवली गेली आहेत. अशा घटनांना केवळ एक बातमी म्हणून न बघता अतिशय संवेदनशील विषय म्हणून पाहणं गरजेचं आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.